जनजातीय गौरव दिन, क्रांतीवीर जननायक वीर बिरसा मुंडा जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी सुगाना व कर्मी या आदिवासी दाम्पत्याच्या पोटी झाला. त्यांचे जन्मगाव उलिहातू हे रांचीजवळ आहे. तो काळ पारतंत्र्याचा होता. संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. जंगलात राहणारे आदिवासी या गुलामगिरीतून वाचले नव्हते. इंग्रजांनी वन कायदा करून आदिवासींचा जंगलावरचा पारंपरिक अधिकार नाकारला होता. त्यामुळे आदिवासींमध्ये इंग्रजांच्या विरुद्ध असंतोष निर्माण झाला होता. याविरुद्ध बिरसाने वेळोवेळी जनआंदोलन केले. यामुळे संतप्त होऊन इंग्रज सरकारने अठराशे पंच्याण्णवमध्ये बिरसा मुंडा यांना दोन वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. त्यांना हजारीबाग तुरुंगात डांबण्यात आले. याच तुरुंगात बिरसांनी इंग्रजी सत्ता मुळासकट उखडून टाकण्याचा संकल्प केला आणि आदिवासींच्या आर्थिक व सामाजिक स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध उलगुलान पुकारला. उलगुलान म्हणजे एकाच वेळी सर्वांगीण उठाव. आजही आदिवासी समाज बिरसा मुंडा यांना आपला नेता मानतो. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. या वीराने आदिवासींच्या न्याय हक्कांसाठी मोठा लढा दिला. त्यामुळे लोकांनी त्यांना जननायक हा किताब बहाल केला. विद्यार्थ्यांना हे लक्षात यावे आणि त्यासाठी आज जनजातीय गौरव दिन, क्रांतीवीर जननायक वीर बिरसा मुंडा यांची जयंती आपल्या शाळेत साजरी करण्यात येत आहे. सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ, राजाराम शेठ विद्यालय, प्राथमिक विभाग. आज मुलांना क्रांतीवीर जननायक वीर बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याविषयी माहिती घेण्यासाठी हा उपक्रम विद्यार्थी आणि शिक्षक, पालकवर्ग, इतर कर्मचारी वर्ग यांच्या उपस्थितीत पार पाडत आहे. कशासाठी जमलेलो आहोत रे? काय आज? वीर बिरसा मुंडा है ना? मीनाक्षी रांजे मॅडम सर्व विद्यार्थ्यांना आजच्या दिनानिमित्त माहिती देत आहेत. आज जनजातीय गौरव दिन, क्रांतीवीर जननायक वीर बिरसा मुंडा जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कराय करत आहेत. इयत्ता चौथीला हा धडा आहे जननायक बिरसा मुंडा.
आदिवासी आहे, बरोबर. आता आपल्या देशावरती राज्य करत होते त्यावेळेला ह्यांचा झालेला होता? जन्म झालेला होता. येतं लक्षात? कधी झालेला होता? अठराशे पंच्याहत्तर. आणि त्यांच्या आई वडिलांचं नाव काय? सुगाना आणि कर्मी. त्यांचं जन्मगाव, आता त्यांचा जन्म कुठे झाला? तर उली हातू. काय सांगितलं गेलेलं आहे? उली हातू हे रांची जवळ आहे आणि तिथे त्यांचा काय झालेला आहे? तर जन्म झालेला आहे. आता बिरसांचे आई वडील, त्यांची घरची परिस्थिती आपण बघूया. तर बिरसांचे जे आई वडील आहेत ते शेतमजूर होते. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची. शेतमजूर तुम्हाला माहिती आहेत ना की आज काम केलं का आजच्या कामाचा भत्ता त्यांना आजच मिळायचा आणि दररोज काम त्यांना मिळायचं का? नाही. तुटपुंज काम, तुटपुंजे हातामध्ये येणारी रक्कम आणि त्याच्यामुळे त्यांची परिस्थिती कशी होती? अतिशय बिकट. म्हणजे पैशा पाण्याची काय असायची नेहमी चणचण, बरोबर. गावात शाळा नसल्याने त्यांना मामाकडे शिक्षणासाठी पाठवले. आता मा शिक्षण त्यांचं कुठे पूर्ण झालं सांगा? मामाकडे, कारण त्यांच्या गावामध्ये शिक्षणाची सोय नव्हती. ते मिशनरी शाळेमध्ये त्यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. शिक्षणाबरोबर बिरसा यांना संगीत व नृत्याचे विशेष रस होता. बघा, शेतमजूर शेतमजूर जे आहेत त्यांचे आई वडील कोण होते? शेतमजूर होते. हलाखीचे दिवस होते, पण त्यांचं जे शिक्षण आहे त्यांनी कुठे पूर्ण केलं? प्राथमिक आणि माध्यमिक जे शिक्षण आहे, दहावीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते कुठे पूर्ण केलं त्याने?
मॅडम मातीत खेळतो.
तर मामाकडे. कुठे केलं? तर मामाकडे केलं, बरोबर. आता काय सांगितलं, त्यांना अभ्यासाबरोबर कशाची आवड होती? तर संगीत आणि नृत्य. कशाची आवड होती? संगीत आणि नृत्य. संगीत म्हणजे गायन, तबला, पेटी, त्याच्यामध्ये काही होऊ शकतं. वाद्य वाजवणे असेल किंवा गाणी म्हणणे असेल किंवा गाणी तयार करणं असेल, कोणत्याही प्रकारे. आणि नृत्य, नृत्य म्हणजे काय? डान्स. म्हणजे त्यांना नाच नाचायला खूप आवडायचं. आताचा डान्स नाही, वेस्टर्न नाही, इंडियन. बघा, तो काळ पारतंत्र्याचा होता. पारतंत्र्य म्हणजे काय रे? पारतंत्र्य कशाला म्हणतात? ज्यावेळी आपल्या देशावरती कोणाची राजवट होती? इंग्रजांची. आणि त्या काळाला काय म्हटलं गेलेलं होतं? पारतंत्र्य. आणि आता आपण जगतोय, राहतोय, तो काळ कोणता आहे? स्वातंत्र्याचा. म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे की नाही? आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं? कधी मिळालं सांगा? देव नाहीत, देव नाही आहेत ते, ते जननायक आहेत. जननायक. त्यांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काम केलं. आलं लक्षात? देव पण आहेत.
आदिवासी लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी काम केले.
आदिवासी लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी काय केलेलं होतं? तर त्यांनी लढा घेतलेला होता, फाईट केलेली होती. येतं लक्षामध्ये? हा, तर तो काळ कसा होता? पारतंत्र्याचा होता. मी तुम्हाला काय विचारलं? आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं सांगा, कोण सांगेल? बरोबर, नाईन्टीन फोर्टी सेवन. हा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला काय मिळालेलं होतं? तर स्वातंत्र्य मिळालेलं होतं.
हे नाही ना.
आणि त्याच्या आधीचा जो काळ होता तो पारतंत्र्याचा होता. आणि त्या पारतंत्र्याच्या काळामध्ये जे जननायक बिरसा मुंडा यांचा जन्म झालेला होता. संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम म्हणून ठेवलं होतं. जंगलात राहणारे आदिवासीही या गुलामगिरीतून वाचले नव्हते. इंग्रजांनी वन कायदा करून आदिवासींच्या जंगलांवरचा पारंपरिक अधिकार नाकारला होता. आता काय झालं होतं, हे कसे काय सहभागी झाले? तर त्यांची एक गोष्ट आहे की इंग्रजांनी काय केलं, वन कायदा केला. म्हणजे सगळे हक्क आहेत ना इंग्रजांनी वनाचे. वन म्हणजे काय? जंगल. आदिवासी कुठे राहतात? जंगलात. आणि आदिवासी जे जंगल आहे ते कोणाला पोचतात? तर आदिवासींना पोचतात. तुमच्याकडे चिंच बोरे घेऊन येतात लोक, चिंच बोरे फळं घेऊन येतात, आंबट गोड. ते त्यांना कसे मिळतात? विकत मिळतात का जंगलाकडून? नाही. कसे मिळतात त्यांना? फुकट मिळतात. म्हणजे ते झाडाची काळ घेऊन येतात आणि बाजारामध्ये विकतात, बरोबर. म्हणजे जे इन्कमचं जे साधन आहे, म्हणजे जे उत्पन्नाचं जे साधन आहे, जे पैसे मिळवण्याचं जे साधन आहे ते कुठलं होतं? तर जंगलच काय करायचे त्यांना ते द्यायचे. जी फळं होती की नाही ते आदिवासी मोफत काय करायचे, त्या जंगलातून आणायचे आणि विकायचे. आता ह्या जंगलाचा जो कायदा आहे, जंगलातल्या वस्तूंवरती त्यांनी काय केलं, सगळा हक्क स्वतःच्या हातात ठेवला. कोणी? वन कायदा केला. कोणी केला वन कायदा? इंग्रजांनी, बरोबर. इंग्रजांनी वन कायदा करून आदिवासींच्या जंगलावरचा पारंपरिक अधिकार नाकारला. त्यामुळे आदिवासींमध्ये इंग्रजांच्या विरुद्ध असंतोष निर्माण झाला. म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीवरती, म्हणजे आदिवासी त्या जंगलाचा उपभोग घेत होते, त्या जंगलामध्ये असणाऱ्या वस्तू विकून ते काय करत होते, स्वतःचा उदरनिर्वाह चालवत होते. पण जर सगळा हक्क इंग्रजांनी घेतल्यामुळे काय झालं, आदिवासींना त्याचा लाभ घेता येत होता का? नाही. येतं लक्षात? म्हणजे अधिकाऱ्यांचा जो, आदिवासींचा जो पारंपरिक अधिकार होता तो इंग्रजांनी काय केला होता, नाकारलेला होता. आणि त्याच्या विरुद्ध काय केलं होतं, तर हे जे बिरसा मुंडे आहे त्यांनी काय केला होता, तर लढा दिलेला होता. येतं लक्षामध्ये?
बघा आपलं गेलाय. आदिवासींच्या न्याय हक्कासाठी त्यांनी मोठा लढा दिला आणि म्हणून लोकांनी त्यांना काय म्हटलेलं आहे? जननायक. जननायक ही काय दिलेले आहे त्यांना? उपाधी. लोकमान्य टिळकांना आपण काय म्हणतो? लोकमान्य म्हणतो, बरोबर. महात्मा गांधीजींना आपण काय म्हणतो? महात्मा. जवाहरलाल नेहरू यांना आपण काय म्हणतो? सुभाषचंद्र बोस यांना काय म्हणतो सांगा?
पंडित जवाहरलाल नेहरू यांना आपण चाचा नेहरू म्हणतो ना? हा.
ठीक आहे. तर आता लोक यांना काय म्हणत होते? कोणत्या नावाने ओळखत होते यांना?
जननायक.
जननायक. आणि हा किताब त्यांना काय केला होता? तर बहाल केलेला होता.
सर्वांना आजच्या ज्या जननायक आहेत वीर बिरसा मुंडा, क्रांतीवीर जननायक वीर वीर बिरसा मुंडा यांच्याविषयी सगळ्यांना माहिती कळाली. महान माहिती छान होती, तुम्हाला आवडली. मग आज आपण जयंती आहे तर त्यांना विनम्र अभिवादन करूया. त्यासाठी काही विद्यार्थ्यांना पुढे घेणार आहोत आपण, तरी शिक्षक असतीलच आणि काही विद्यार्थी, आपण त्यांना विनम्र अभिवादन करूया आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू.
हजारापर्यंत
सर्व शिक्षक वर्ग आणि काही विद्यार्थ्यांच्या उपस्थित अभिवादन करायचं आहे.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
अभिवादन करा, सगळ्यांनी हात जोडा. दीपप्रज्वलन होत आहे, प्रतिमा पूजन होत आहे. सर्व शिक्षक आणि विद्यार्थी अभिवादन करत आहेत. आज जननायक वीर बिरसा मुंडा यांची जयंती. सर्व विद्यार्थी, शिक्षक अतिशय उत्साहात <clears throat> प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन झालेलं आहे.